इचलकरंजीत कचरा व्यवस्थापन ठप्प होण्याची शक्यता, वैयक्तिक वादामुळे शहर वेठीस, उमाकांत दाभोळे यांचे आयुक्तांना निवेदन. इचलकरंजी महानगरपालिकेतील कचरा संकलन यंत्रणा पुन्हा ठप्प होण्याची गंभीर शक्यता निर्माण झाली आहे. कंत्राटी कामगार व खासगी मक्तेदार यांच्यातील पूर्णतः वैयक्तिक वाद शहरावर परिणाम करू लागल्याने सामाजिक कार्यकर्ते उमाकांत दाभोळे यांनी आज महाआयुक्त व प्रशासक यांना निवेदन देत तात्काळ हस्तक्षेपाची मागणी केली. दाभोळे यांनी निवेदनात नमूद केले आहे की काही कामगार आणि एका खासगी मक्तेदारामध्ये वैयक्तिक मतभेदांमुळे आंदोलन सुरू झाले आहे. हा वाद शहराशी किंवा महापालिकेशी कोणत्याही प्रकारे संबंधित नसतानाही काही व्यक्तींच्या चेतावण्यांमुळे आणि दबावयुक्त बोलण्यांमुळे एनडीके कचरा व्यवस्थापन कंपनीतील काही कर्मचारी आंदोलनास पाठिंबा देऊ लागले आहेत. महापालिकेसोबतच्या करारानुसार कोणतीही सार्वजनिक सेवा थांबवणे अमान्य असून अशी कृती कराराचा भंग, वैयक्तिक खासगी मक्तेदारसाठी नागरिकांना वेठीस धरणे आणि सामाजिक भानाचा अभाव असे स्पष्टपणे दर्शवते, असे दाभोळे यांनी म्हटले आहे. कचरा व्यवस्थापन ठप्प होण्याची भीती. काही कर्मचाऱ्यांच्या कामबंदी हालचालीमुळे खालील परिस्थिती निर्माण होऊ शकते. शहरात कचरा साचणे, दुर्गंधी व घाण वाढणे, रोगराई पसरण्याचा धोका, स्वच्छता यंत्रणा ठप्प होणे. चार ते पाच लाख नागरिकांच्या आरोग्यावर सरळ परिणाम होण्याची ही शक्यता असल्याने हा मुद्दा अत्यंत गंभीर असल्याचे निवेदनात नमूद आहे. उमाकांत दाभोळे यांनी स्पष्ट केले, कोणत्याही कामगारावर अन्याय होऊ नये, पण काही व्यक्तींच्या वैयक्तिक वादासाठी शहरातील मूलभूत आरोग्यसेवा बंद करणे हा मार्ग अयोग्य आणि अस्वीकार्य आहे. दाभोळे यांनी आयुक्तांना तात्काळ उपाययोजना करण्याची विनंती केली की एनडीके कंपनीस स्पष्ट समज देऊन सेवा लगेच पूर्ववत करण्याचे आदेश द्यावेत. कोणाच्या कुठल्याही चेतावणी किंवा दबावामुळे कर्मचारी काम बंद करणार नाहीत याबाबत संबंधित कंपनीला कठोर निर्देश द्यावेत. पूर्वसूचना न देता सार्वजनिक सेवा थांबवणाऱ्या कंपनीवर शिस्तभंगात्मक कारवाई करावी. वैयक्तिक वादामुळे सार्वजनिक सेवांवर परिणाम होऊ नये यासाठी कठोर नियमांची अंमलबजावणी करावी. शेवटी आमची भूमिका, कामगारांना न्याय मिळावा, पण शहराला वेठीस धरण्याचा अधिकार कोणालाही नाही. कचरा व्यवस्थापन थांबण्याआधीच महापालिकेने सक्रिय भूमिका घ्यावी, असे निवेदनात म्हटले आहे. Vasundhara Shakti Newsसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.